नमस्कार, मी मतदान करणारच. मतदान करणे हा माझा हक्क आहे, माझा अधिकार आहे. तो मी गाजवणारच, तो मी बजावणारच आणि मी मतदान करणारच. मतदान करणे ही माझी मजबुरी नाही, तर तो माझा हक्क आहे, तो माझा अधिकार आहे आणि माझा हक्क, माझा अधिकार मी बजावणारच आणि मी मतदान जरूर करणारच. परंतु मतदान कोणाला करायचं, कोणाला करायचं नाही हे माझ्या मनावर राहिलं. परंतु ज्याने विकास केला, ज्याने प्रगती केली, ज्याने समाजाची, देशाची सेवा केली, त्याने भरगच्च विकास केला आणि तो पुढे विकास करणार आहे, समाजाची, देशाची प्रगती करणार आहे, ज्याला समाजाची चिंता आहे, ज्याला देशाची चिंता आहे, ज्याला लोकांची चिंता आहे, जो लोकांचे प्रश्न सोडवणार या सोडवतो, ज्याला देशाबद्दल अभिमान आहे, देशाबद्दल प्रेम आहे, जो समाजाचे सर्व प्रश्न सोडवणार, जो समाजाचे सर्व प्रश्न सोडवतो आणि ज्याला समाजाची काळजी आहे, त्यालाच मी मतदान करणार आणि माझा हक्क, माझा अधिकार गाजवणार, बजावणार. कोण चांगला, कोण वाईट हे ओळखून, चर्चा करून, विचार विमर्श करून मी मतदान करणार आहे. परंतु मतदान मात्र नक्की करणार आहे. ज्याला खरोखरच, ज्याला खरीच जनतेविषयी काळजी आहे, समाजाची काळजी आहे, देशाची चिंता आहे, काळजी आहे, अशांनाच मी मतदान करणार आहे. मी पैसे कोणाकडून घेणार नाही, मग मी पैसे घेऊन मतदान करणार नाही. तर मी विकास जो करील, जो प्रगती करील, जो समाजाची, देशाची प्रगती करील, ज्याला लोकांची काळजी आहे, चिंता आहे, तळमळ आहे, जो चांगला आहे, धडाडी आहे, संघर्ष करणारा आहे, धाडसी आहे, तसेच ज्याला सर्वांची चिंता आहे, जो जिद्दी आहे, ज्याला चिकाटी आहे, आवड आहे, गोडी आहे, जो कष्टाळू आहे, मेहनती आहे, प्रामाणिक आहे, इमानदार आहे, ज्याला माणुसकी आहे, ज्याच्या मुखात गोडी आहे, प्रेम आहे, जो देशासाठी, समाजाशी धडाडतो, संघर्ष करतो, ज्याला सर्वांची काळजी आहे, चिंता आहे, अशांनाच मी मतदान करणार आहे आणि अशांनाच मी जरूर मतदान करणार आहे. पैसे घेऊन मतदान मी करणार नाही. मी पैसे घेऊन मतदान करणार नाही. तर मी जो खरंच विकास करतो, जो खरंच काम करतो, चांगले काम करतो आणि ज्याला देशाची, समाजाची काळजी आहे, त्यालाच मी मतदान करणार आहे. मी विकास बघून, प्रगती बघून, तळमळ बघूनच मतदान करणार आहे. मी पैसे घेऊन मतदान करणार नाही. म्हणून मी जरूर मतदान करील आणि मतदान करण्याचा हा मला हक्क आहे, अधिकार आहे, म्हणून मी मतदान करणार आहे. मी भारताचा नागरिक आहे, म्हणून मी जरूर मतदान करणार आहे, मतदान करणार आहे आणि माझा हक्क, माझा अधिकार मी गाजवणार आहे. तुम्हीही मतदान करा, जरूर मतदान करा. मतदान करणं आवश्यक आहे. हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, म्हणून हे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा.
पार पाडा आणि तुम्ही अवश्य मतदान करा. मताचं आपलं मत हे खूप मूल्यवान आहे, खूप अनमोल आहे, म्हणून मतदान करा. मतदान करणे आवश्यक आहे, म्हणून मतदानावंचित कोणी राहू नका. तर जरूर मतदान करा, मतदान करा, मतदान करा. मतदान करणे हा तुमचा हक्क आहे, अधिकार आहे. मी तर जरूर मतदान करणार म्हणजे करणार. उद्या उद्या मी जरूर मतदान करणार आहे. 20 नोव्हेंबर बुधवार, उद्या मी जरूर मतदान करणार आहे, करणार आहे, करणार आहे. जय हिंद, जय भारत.